श्री. अरुण व्ही. देशपांडे लेखक, कवी, बालसाहित्यिक, समीक्षक असणारे श्री देशपांडे सर यांनी विपुल लेखन केले आहे. त्यांची एकूण 77 पुस्तके प्रकाशित आहेत. यात 34 बालसाहित्यपर पुस्तकांचा समावेश आहे. हे मनाचे खेळ सारे, जीवन सरिता मेरी कविता हिंदी कविता संग्रह, एकापेक्षा एक बालकविता, नवा आरंभ बालकथा, माझ्या काही अलक ई बुक, माझे आबा आजी बालकविता, मेरी कविता थोडे खयाल थोडे सपने हिंदी कविता, पावसांचे गाणे बालकविता हे त्यांचे निवडक साहित्य. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. एस फॉर सोल्युशन प्रकाशन संस्था यांचा साहित्यरत्न पुरस्कार, सन 2008-2009 महाराष्ट्र शासनाचा बालसाहित्य समीक्षेचा दीपके बेडेकर पुरस्कार, स्टोरी मिरर या ई साहित्य संस्थेचा author of the year 2018 पुरस्कार. गेली काही वर्षे ते हिंदी भाषेत देखील साहित्य लेखन करतात. साहित्य सेवा प्रज्ञामंचचा त्यांना साहित्य सेवा सन्मान, तितिक्षा इंटरनॅशनल पुणे यांचा तितिक्षा साहित्य जीवन गौरव पुरस्कार, कलाकुंज संस्था नाशिक यांचा कलाकुंज साहित्यभूषण पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. आज Sarvad जीवन गौरव या पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.